नमस्कार, मी तुळजाभवानी मातेचं गाणे म्हणत आहे. तुम्हाला गाणं आवडलं तर माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पुढं शेअर करत चला. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघती भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघती भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात. आली पुनवेची रात, चांदणं पडलंय डोंगरात, दिवटी पेटवून हातात, सारा आनंद देवळात. आली पुनवेची रात, चांदणं पडलंय डोंगरात, दिवटी पेटवून हातात, सारा आनंद देवळात. गळा कवड्याच्या माळा परडी घेऊन हातात, गळा कवड्याच्या माळा परडी घेऊन हातात, वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात. हळदी कुंकवाचं लेण तिला नाही ग त्याची वाण, हळदी कुंकवाचं लेण तिला नाही ग त्याची वाण, साडी चोळीचा मान देते अंबाला नेमान, साडी चोळीचा मान देते अंबाला नेमान. सडा पडलाय कुंकवाचा या ग बाजार पेटात, सडा पडलाय कुंकवाचा या ग बाजार पेटात, वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात. गाई मुकाला न्हावून केस मोकळे सोडून आली अंबिका चालून भाळी मळवट लेऊन. गाये मुकाला न्हावून केस मोकळे सोडून आली अंबिका चालून भाळी मळवट लेऊन. आली हाकेला धावूनी नाही भेदभाव पोटात. आली हाकेला धावूनी नाही भेदभाव पोटात. वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वारा गार गार सुटलाई, काटा अंगावर उठलाई, उदकापूर पेटलाई, सारा सुगंध सुटलाई. वारा गार गार सुटलाई, काटा अंगावर उठलाई, उदकापूर पेटलाई, सारा सुगंध सुटलाई. मला सुचेना काय बाई या ग थंडीच्या लाटात. मला सुचेना काय बाई या ग थंडीच्या लाटात. वाट बघती भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट बघती भक्तांची तुळजापुराच्या घाटात. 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 आई राजा देव दे.